ही 1100पर्यंत आहे. असा याचा रेट 2500 रुपये आहे.
ओके. नमस्कार मित्रांनो, सोजन करतो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजचा नवीन ब्लॉग आहे आणि रक्षाबंधनचे मित्रांनो सर्वांना जे माझे यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत 5000, तर त्यांना आज रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चाललो आहे मित्रांनो रक्षाबंधनसाठी मालाडला चाललो आहे जोगेश्वरीला. तर पाहू आजचा प्रवास असणार आहे ट्रेनमधला आणि तो व्ह्यू पाहायला भेटणार आहे. तर पाहू पुढे. तर मंडळी, आपण आलो आहे आता मालाडला आलेलो आहे आणि मालाड स्टेशनवरतून आपण रिक्षा बघतोय. त्याच्या अगोदर आपल्याला छोटंसं गिफ्ट घ्यायचं आहे आणि गिफ्ट काय तर मित्रांनो, यंदाच माझ्या ताईचं लग्न झालं तर छोटीशी भेट म्हणजे काही साडी वगैरे काहीतरी द्यायची. तर बघू, बरेच दिवसाने रक्षाबंधनला येतोय, कारण मित्रांनो केव्हा तरी कामाला बाहेर असायचं तेव्हा रक्षाबंधन वगैरे काही भेटायचं नाही, पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर नक्कीच पाहू पाहू पुढे. आज आलोय आपण मालाडमध्ये आणि मालाडमध्ये मित्रांनो खूप सारे शॉप पाहायला भेटले, पण आपल्याला ह्या शॉपमध्ये आपण आलेलो आहे आणि आपल्या बहिणीसाठी एक साडी घ्यायची आहे. तर या साईडला हे मालक आहेत. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल आहे, विशाल जैन.
ओके, आपण मालाडला कुठे आहे आता?
मलाडला कुठे?
मालाडला आपण कुठे आहे आता? ईस्टला, वेस्टला?
कुरार विलेज ईस्टला.
तर ईस्टला आहोत मित्रांनो. आपल्या शॉपचं नाव काय?
कंचन साडी, मलाड ईस्ट, कुरार विलेज.
ओके, तर आपल्या इथे फेमस साडी कोणती आहे एकदम म्हणजे लेटेस्टला चालणार आहे?
पैठणी आहे, पैठणी आहे, मणिकर्णिका पैठणी आहे, धर्मावरम सिल्क आहे, सर्व आयटम.
ओके ओके ओके. तर मंडळी पाहू शकता, जर मित्रांनो तुम्ही जर रक्षाबंधन असू दे किंवा भाऊबीज असू दे, तर इतर लग्नाचे कार्यक्रम, तर नक्की त्या शॉपला व्हिजिट करा आणि इथे साडी वगैरे घेऊ शकता. तर तुझं नाव काय? ओके, अरे हे मालक आहेत. तर का तुमचं नाव काय?
दिलीप.
दिलीप. पुढे?
दिलीप जैन.
ओके, तर मंडळी पाहू शकता हे शेट आहेत ह्या दुकानाचे आणि या साईडला आपल्याला हा शॉप पाहायला भेटतोय. तर मित्रांनो असे कोकणामध्ये पण नवीन नवीन शॉप पाहायला भेटतात. आज आपण आलोय मुंबईमध्ये रक्षाबंधनसाठी आणि हा आपल्याला शॉप पाहायला भेटतोय. तर आपल्याला साडी घ्यायची एक बहिणीसाठी, तर पाहू पुढे.
तर काका, आपल्या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या साड्या पाहायला भेटतात?
ही बघा, ही मणिकर्णिका पैठणी आहे, याचा रेट 850 रुपये आहे.
ओके.
ही येवला पैठणी आहे, याचा रेट आपला 900 रुपये आहे.
ओके.
आता ही नवीन आलेली आहे पिकॉक पैठणी, ही बँगलोरची साडी आहे.
ओके.
ही 1100 पर्यंत आहे. असा याचा रेट 2500 रुपये आहे, पण आपण 1000 पर्यंत देणार.
ओके. ओके.
ही ऑर्गेन्झा सिल्क आहे, ही ऑर्गेन्झा सिल्क आहे, याचा रेट 1200 आहे, आपण 800 रुपयेपर्यंत देणार.
ओके.
साडी पण नव्हे, याच्यामध्ये कलर पण असते, 5-5 10-10 कलर असते.
ओके.
ही बनारसची आहे, ही बनारसची आहे, याचा रेट 1400 रुपये आहे, आपण 1000 रुपयेपर्यंत देणार.
ओके.
साडी बघा, चीज बघा, क्वालिटी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कलर पण आहे, 10-10 12-12 colour असतो.
ओके. Thank you.
हां, एक नऊवारी पण 10 वारी पण ठेवते आपण,
ओके.
10 वारी पण आहे.
आणि आत्याच्या इथे आलो आहे, पिंकी पण आले. पिंकी दिव्याला असते, ह्या साईडला पिंकी आहे. आणि आजचा ब्लॉग असणार आहे रक्षाबंधनचा, कारण मित्रांनो मी पण कामावरती होतो आणि संध्याकाळी कामावरून सुटलो आणि आलो आहे मालाडला. त्या साईडला आशिष आहे, इकडे आत्या आहे, इकडे पिंकी आहे आणि इकडे काका आहे. तर मंडळी असा आजचा ब्लॉग असणार आहे. आणि हा छोटासा घर मित्रांनो, जेव्हा पहिलं स्टार्टिंगला आलेलो ना तेव्हा असं म्हणजे सर्व घर जर असं बोललं ना, काय ना काहीतरी सुधारणा होत असतात, मुंबईमध्ये असू दे किंवा गावामध्ये असू दे. तर गावची घर आणि मुंबईच्या घरामध्ये खूप फरक असतो आणि ते आज पाहायला भेटते. तर मंडळी